सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. श्री साईबाबांची 11 वचने. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळतील अपाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तासाठी. संसारा माझे पावेल समाधी, जरा दुर्बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणायेचे सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवे. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मी त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वदा, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणो येते आहे सहाये सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लावे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला तो अनन्य माझा पायी. सद्गुरु साईनाथ महाराज.